शिक्षा सुनावताच दोन आरोपींनी केले पलायन. मालेगाव न्यायालयाच्या आवारातील घटना. पोलिसांनी एकास पाठलाग करून केली अटक, एक जण फरार. घटनेचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद. प्राणघातक हल्ल्याच्या गुन्ह्यात पाच वर्षाची शिक्षा सुनावलेल्या सहा आरोपींपैकी दोघांनी न्यायालयीन आवारातून पलायन केले. मात्र पोलिसांनी यातील एकास पाठलाग करत पकडले, तर दुसरा आरोपी फरार आहे. हा प्रकार मालेगाव न्यायालयात घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान घटनेचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. मालेगावच्या सलाम चाचा रोडवर दोन हजार वीसमध्ये सहा जणांनी एकावर प्राणघातक हल्ला केला होता. या गुन्ह्याची न्यायालयात सुरू असतानाच चार आरोपी प्रत्यक्ष न्यायालयात तर दोघे कारागृहातून ऑनलाईन हजर होते. शिक्षेच्या अंमलबजावणीसाठी पोलीस आरोपींना ताब्यात घेत असताना मोहम्मद अखलाक व सलीम यांनी पलायन केल्याने न्यायालयाच्या आवारात गोंधळ उडाला. पोलिसांची एकच धावपळ उडाली. दरम्यान एका नागरिकाने पाय आडवा लावल्याने अखलाक खाली पडला. पाठलाग करणाऱ्या पोलिसांनी त्याला पकडले. मात्र गर्दीचा फायदा घेत सलीम फरार झाला. त्याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस फरार आरोपीचा शोध घेत आहेत. S nine T V news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.